Sindkhedraja येथील जिजामाता महाविद्यालयात पार पडलेल्या N M M S परीक्षेमध्ये गैरप्रकार. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारला सिंदखेड राजा येथील जिजामाता महाविद्यालयात N M M S परीक्षा पार पडली. या परीक्षेची वेळ सकाळी साडेदहाची असताना देखील अकरा ते सव्वा अकरा वाजेदरम्यान पेपरला सुरुवात झाली. या शाळेतील, या महाविद्यालयातील काही शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना स्वतः पेपर सोडवून देत असल्याचे व इतर शाळेतल्या विद्यार्थ्यांकडे मात्र दुर्लक्ष करत असल्याचा प्रकार उघडकीस आला असून यामुळे अन्य शाळातील शिक्षक आणि पालक तसेच विद्यार्थ्यांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. याबाबतची माहिती जिल्हा व तालुका शिक्षणाधिकाऱ्यांना देऊन संबंधित शिक्षकांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी या शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी केली आहे. याबाबतचा सविस्तर वृत्तांत पहा या व्हिडिओमध्ये.
तालुक्यामधील जवळपास दोनशे ते तीनशे विद्यार्थी एन एम एम एस ही परीक्षा देण्यासाठी सिंदखेड राजाला तालुका स्तरावर आलेले होते आणि सिंदखेड राजा हा तालुका जवळपास साठ किलोमीटर अंतरपर्यंत पसरलेला आहे. इतक्या लांबून विद्यार्थी आल्यानंतर या ठिकाणी जिजामाता विद्यालय सिंदखेड राजा या ठिकाणी त्यांची परीक्षा होती. सकाळी दहा वाजेपासून तर संध्या तीन वाजेपर्यंत पेपर चालले आणि इथं गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण सर्वांनी आता ऐकल्या असतील.
काल म्हटलं दोन्ही गाड्या येऊ द्या आपल्या.
आतमध्ये गेल्यानंतर त्या स्थानिक शाळेच्या शिक्षकांनी त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना पेपर सोडवताना मदत केली आणि इतर विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी रोष व्यक्त केलेला आहे.
हा हा ते रोडवर मुलं आहे. हा, येऊ द्या दोन्ही बी इथं तिथं उभी आहे.
आणि एक विद्यार्थी नाही तर जवळपास या ठिकाणी अनेक शाळांचे अनेक विद्यार्थी आहेत, त्यांनी या ठिकाणी आपापले मत आणि रोष व्यक्त केलेला आहे. तर ही अत्यंत चीड आणणारी गोष्ट आहे आणि अत्यंत अन्यायकारक अशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. एकतर पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी यावं लागतं, सकाळच्या थंडीमध्ये कुडकुडत यावं लागतं आणि हे सेंटर एक तर हे तालुक्याच्या एका टोकाला आहे. गोरगरिबांची मुलं अत्यंत कडाक्याच्या थंडीमध्ये इथपर्यंत येतात आणि वर्षभर घनघोर अभ्यास करतात. त्यांचे शिक्षक त्यांच्याकडून वर्षभर तयारी करून घेतात आणि एन एम एम एसच्या परीक्षेमध्ये आपला मुलगा कुठेतरी उतरला पाहिजे या आशेनं अनेक पालक त्याची वर्षभर तयारी करून घेतात. आणि इथं आल्यानंतर जर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या प्रति प्रतिक्रिया जर आपण ऐकल्या तर या ठिकाणी स्थानिक शाळेच्या शिक्षकांनी त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलं, मदत केली, त्यांचे पेपर सोडून दिले, असं विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियेहून लक्षात या या ठिकाणी येऊन आलेलं आहे. ही बाब आम्ही माननीय बी ओ साहेब, माननीय ई ओ साहेब यांच्या लक्षात आणून दिलेली आहे. तर अशा प्रकारे जर इथून पुढे परीक्षा होत असतील तर या परीक्षेला पालक लोक पुन्हा मुलं बसवणार नाहीत, शिक्षक लोक पुन्हा तयारी करून घेणार नाहीत, अशी परिस्थिती ओढू नये म्हणून माझं या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा, त्याचप्रमाणे संपूर्ण प्रशासनाला विनंती आहे की या परीक्षेच्या सेंटरमध्ये एकतर सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत, प्रत्येक रूममध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असावेत आणि सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासोबतच या ठिकाणी अत्यंत काटेकोर पद्धतीनं परीक्षा घेण्यात यावी आणि तालुक्याच्या एका मध्यभागी परीक्षा घ्यावी, जेणेकरून साखरखेडा भागातल्या पन्नास किलोमीटर अंतर अंतरावर आलेल्या लोकांना त्या ठिकाणी जाण्याचा त्रास होणार नाही. आणि इथं आल्यानंतर म्हणजे इथल्या शिक्षकांनी म्हणा किंवा इथल्या स्थानिक प्रशासनानं इथं सकाळी बाहेरून आलेल्या शिक्षक मंडळींना इथं जेवण्यासाठी सुद्धा उपलब्ध इथं इथं जागा जागा उप उपलब्ध करून दिलेली नाही. ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही, फक्त विद्यार्थ्यांच्या ज्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत त्या फार म्हणजे धोकादायक आहेत की एन एम एम एस सारख्या परीक्षेमध्ये जर अशा प्रकारे समजावा इथं चिटिंग होत असेल, इथं एवढा जर इथं भ्रष्टाचार होत असेल तर ही गोष्ट निश्चित आक्षेपार्ह आहे. आणि माननीय ई ओ साहेब, बी ओ साहेब आणि प्रशासनानं याच्यावर गंभीर दखल घ्यावी आणि याची या प्रकारे चौकशी करावी अशी मी आमच्या शिंदखेडा या तालुक्यातील सर्व शिक्षक बांधवाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो आणि महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना जिल्हा बुलढाणा यांच्या वतीनं सुद्धा प्रशासनाला विनंती करतो.
काहीच नाही लिहिलं. नंतर सर आले आणि छोटी छोटी टिक मार्क करून दिली आणि त्यांनी ती पूर्ण केली.
तुमचं बोला ना, तुझे आता तुम्ही इथं आले की नाही, कोण अजून एकमेकाला भेटणार नाही.
पेपर पाच घंटे राहिले ते सर, तेव्हा त्यांनी पाच मिनिटात त्यांनी थोडी थोडी टिक करून दिली आणि त्या मुलांनी ते घोटलं.
पाच मिनिट पाच मिनिटं मुलं त्यांना भेटतील, त्या शाळेतले मुलं त्यांना भेटतील, पण एकदा आता समजा रूम नंबर किती?
बरं, मुलांनी घोटलं. तुझी शाळा कोणती?
साखरखेडा इथे एकमेकाला भेटणार नाही.
रूम नंबर
हा, शाळा कोणती?
बरं, अनुभव आला.
तुझं पूर्ण नाव सांग. शाळा चौडत.
चौडत.
सर, एक मॅम होत्या सर, त्यांनी पेपर वाटले सर आणि त्या पेपर वाटले सर, ते अर्धा घंटा होतेला सर.
शांत बसा.
मग ते दोन मुलं एका मुलीपाशी गेले, त्यांनी मुलीपाशी लगे पंधरा मिनिटं बसल्या त्या. त्यांनी ते काय काय लिहायचं ते सांगितलं त्या. मग ते तिथून उठल्या आणि पाच मिनिटानंतर डबल एका मुलापाशी जाऊन बसल्या. त्या मुलाला बी खूप सारं सांगितल्यावर नंतर मग पेपर जमा केले. आणि
नाव बरं, तुझं नाव सांग पूर्ण.
कृष्णा गजानन फळ, गाव आंबेवाडी, वसंतराव नाईक विद्यालय शेंदूर.
शाळा? शाळा शाळा शेंदुरजन शाळा. बर.
सरांनी नाही का दोनदा तीनदा चक्रा मारल्या त्या मुलाला सांगायला, पण तो मुलगा बस मागा होता म्हणून ते आधी आलेच नाही, नंतर आले. त्यांनी पूर्ण सांगितलं आणि दुसऱ्या पेपराला पण खूप वेळ आले, पण टीचर असल्यामुळे त्यांना सांगू दिलं नाही. जेव्हा ते गेले होते तिथून बसले सांग सांगण्यासाठी ती उत्तर सीट काढली सर त्यांनी खिशातून, पण आम्ही टीचरला म्हणलं, टीचरने त्यांना उठून दिलं.
बरं, रूम नंबर?
Room number eight.
तुझं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव अक्षरा सुनील उगले,
शाळेच ना
शाळेचं नाव?
वय विजय मखमले,
मलका.
मलकापूर पांगरा.
मलकापूर पांगरा. ओके.
मग कवाच पाहू राहिलो की रूम मध्ये आतमध्ये असं उरे घडू राहिला की आम्ही पेपर सोडू राहिलो. कोण सर येतात चष्मेवाले की सर तिकडून येतात आणि मग बोलतात की ती चिठ्ठी काढतात, पाहतात, पॉईंट मारून देतात आणि मग पॉईंट मारला मारले की अं, लगे ते उठून जातात की ते प- मुलगा तो लिहून टाकतो. मग असं काहून आमच्यासोबत अत्याचार काहून? आम्ही इतक्या लांबून आलो, सगळ्या खेड्यापासून आलो, अं, याचे याचे पैसे भरतो, पेपर तयार करता, चांगले मार्क्स पडू. मग आमच्या संग काहून? आम्हाला पण सांगितलं असतं.
बरोबर आहे.